सोशल मीडियावर धुमाकूळ घालणाऱ्या नारूभाईच्या टीमने शुक्रवारी यशराज प्रोडक्शन, महाहिट 24 मराठी आणि स्पीड न्यूज 24 माध्यम समूहास सदिच्छा भेट दिली. यावेळी समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर एकनाथ पाटील, संचालक यशराज पाटील, बोनलेस रॅपर विशाल खांडेकर, बालाजी कदम, निवेदिका दिव्या कांबळे, अभिनेत्री चंदा बेलेकर यांनी कोल्हापूर फेटा बांधून नारूभाईच्या टीमचे जोरदार स्वागत केले. समूहाच्या कामकाजाचा आढावा पाहून सगळेच भारावून गेले. समाजातील विविध विषयांची पकड धरत त्यावर रील्स बनवून ते इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक या सोशल मीडियावर अपलोड करून नारूभाईच्या टीमने धुमाकूळ घातला आहे. नारूभाईच्या चाहत्यांनी तर त्यांच्या नावाने व्यवसायसुद्धा सुरू केल्याचे चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे. आज प्रसिद्ध रील्सस्टार नारूभाई म्हणजेच निवृत्त पाटील, विशाल बेंगोडी, बालाजी डांगे, गणेश नार्वेकर, रोहन मघाडे या टीमने यशराज प्रोडक्शन, महाहिट 24 मराठी आणि स्पीड न्यूज 24 माध्यम समूहास सदिच्छा भेट दिली. समूहाचे काम पाहून संपूर्ण टीम भारावून गेली. यशराज पाटील यांच्या हस्ते या सर्वांना भेटवस्तू देऊन त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. आगामी रील्सबद्दल त्यांनी समूहास माहिती दिली. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी स्पीड न्यूज 24 चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.